नमस्कार, आपण पाहतात changbhalanews. बांधकाम कामगारासाठीच्या योजनेवरून विरोधकांच्या पोटात दुखतंय असा टोला राज्याचे कामगार मंत्री डॉक्टर सुरेश खाडे यांनी महाविकास आघाडीच्या नेत्यांना लगावला आहे. भाजप कामगार मोर्चा karad दक्षिणच्या वतीने राज्य कार्यकारिणी सदस्य डॉक्टर atulbhosale यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये विंग तालुका karad येथे आयोजित केलेल्या बांधकाम कामगार संमेलनानंतर कामगार मंत्री डॉक्टर खाडे यांनी माध्यमांशी संवाद साधला, त्यावेळी ते बोलत होते. लाडकी_बहीण_योजना ही देवेंद्रजींच्या डोक्यातून बाहेर आलेली योजना आहे. मुख्यमंत्र्यांचं तिला नाव दिलं गेलं आणि अजितदादांनी तिला फायनान्स केलं, असं मंत्री खाडे यांनी म्हटलं.
या योजनेच्या बाबतीत विरोधकांच्या पोटसोड काय सांग?
पोटात दुखते ते असतंच ते तसं. आपल्या आता ही स्कीम आहे, ही 15,000ची स्कीम आहे, पण ही कुणी ओपनच केली नव्हती. जसं मी कामगारमध्ये झालो तेव्हा मी ओपन केली स्कीम आणि ही स्कीम आपण वाटायला चालू केली. मग आता तुमच्या काळात पण ती स्कीम होती, त्यावेळी तुम्हाला करता आलं नाही. मग आता आम्ही केल्यानंतर पोटात गोळ्या यायचं कारण गरिबाची सेवा होती. आम्हाला पक्ष आणि नेते मंडळीचं काय आमचं घेऊन बसलेलं, आम्ही जनतेबरोबर, आम्ही तळागाळात जनतेबरोबर नाळ जोडलेला, त्यामुळे जनता निर्णय करेल आणि त्या दृष्टिकोनातून आमचं काम चालू.
महायुतीमध्ये लाडकी_बहीण_योजनेतनं थोडं श्रेयवादाचा विषय चालला आहे. अजितदादांचा गट म्हणत होता की ही योजना आमची आहे, असे काही बॅनर्स पण लागले तिथे, फक्त अजितदादाच होते.
बॅनर लावले अजिबात नव्हते, बॅनर लावलेले तुमच्यासारखे माझ्यासारखे कार्यकर्ते. त्यामुळे ही योजना महायुतीचीच आहे. त्यांना मुख्यमंत्र्यांचं नाव दिलं गेलं, दादांनी फायनान्स केला आणि हे देवेंद्रच्या डोक्यातनं बाहेर पडलं. हे तिघाचा भाग झाला. हां, त्यामुळे ही तिघांची योजना आहे आणि महायुतीची योजना आहे आणि जनतेसाठी.
पवार साहेबांनी मधल्या काळात आरोप केला होता ही योजना कितपत चालणार, त्याच्या शासनाकडे एवढा पैसा आहे का, मध्येच इलेक्शन नंतर परत बंद करणार आणि ह्या मागणी.
मी आजही डिक्लेअर केलं सगळे, ही योजना बंद होणार नाही, बरोबर ना? पैसा उपलब्ध होणार. आणि आता पैसे, आता पहिला लॉट 3-3 हजाराचा पहिला लॉट आम्ही जवळजवळ 1 कोटी 40 लाखापर्यंत आम्ही पैसे वाटप दिले ना. अजून लाभार्थी येतात, पुढल्या वेळी आणखी देणार पैसे. ही एक स्कीम बंद होणार नाही आहे. हो का? विरोधकाला बोलायला काय चान्स असतात, काय तर बोलायचं, आपलं फुसकाबार काढायचं, काय तर बोलायचं, लोकांचा गैरसमज करायचे आणि लाभार्थीपासून वंचित करायचं. माझी जनतेला सगळ्या विनंती आहे, यांच्यावर कोणी विश्वास ठेवू नका. हे चला भुरटे सगळे.
karadमध्ये शिक्षणाची व्यवस्था चांगली आहे, आरोग्याची व्यवस्था चांगली आहे, उद्योगाला जागा MIDCमध्ये बाकी ठिकाणी पण आहे, पण इथं म्हणावीशी उद्योग आलेले नाही. तुमच्या काळामध्ये आता काही काळ आहे, असं काही तुम्ही इव्हेंट इथे परमनंटली आणणार?
बरोबर विचार करेन मी. बाबाच्या माध्यमातून आम्ही इथं बघू आणि निश्चित जर इथं MIDC होत असेल, चांगला असं जर होतं तर सगळ्या फॅसिलिटी तिथं मिळत असतील, व्यवस्थित मिळत असेल तर उद्योगाबाबतीत करायचं असेल तर उद्योग आणायला आम्ही निश्चित प्रयत्न करू.
उद्योगाबाबतीतच आमची फार जरा मागं आहे.
काय अडचण नाही.